वांगी तोडणीला 66 दिवस कंप्लीट झाले. 66व्या दिवशी आपली वांगी तोडणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आपण आता ड्रिपमधून पण औषधाचे वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटची दुसऱ्यांदा शेतकरी मित्रांनो आपण बांधणी करून घेतलेली आहे आणि आपल्या प्लॉट आता आज तोडणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या पहिला ते दुसरा ते तिसरा तोडा शेतकरी मित्रांनो 100% आपण कीड नियंत्रण शेतकरी मित्रांनो केले आहे. मालाची क्वालिटी बघा, देठाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. आपण 100% किडीवर नियंत्रण केलेलं आहे. आपण सुरुवातीला थोडं शेतकरी मित्रांनो फळ पोखरणाऱ्या अळीचा जबरदस्त स्ट्राईक असतो शेतकरी मित्रांनो, तरी पण आपण त्या शेतकरी मित्रांनो आपण त्या 100% आपण त्या फळ पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण शेतकरी मित्रांनो केले आहे. आणि आपल्या प्लॉटला 66 दिवस कंप्लीट झालेले शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटचे आता 2 ते 3 तोडे झालेले आहेत. आजचा आपला तिसरा ते चौथा तोडा असेल शेतकरी मित्रांनो. आज चांगला माल निघलेला आहे. 100% शेतकरी मित्रांनो कीडमुक्त माल निघलेला आहे. आणि आज आपण ड्रिपमधून शेतकरी मित्रांनो कंपो कंपनीचे 13 33 13 एकरी 2.5 किलो आणि त्याच्यामध्ये बायो झाईम ड्रिप 1 लिटर असं आपण शेतकरी मित्रांनो ड्रिप ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला प्लॉटवरती दिसत आहेत. आपण काम्पो कंपनीचे उत्पादन शेतकरी मित्रांनो वापरतो शेतकरी मित्रांनो. आणि आज आपण दुसऱ्यांदा शेतकरी मित्रांनो आपण आज वांगी बांधणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. बांधताना आपण शेतकरी मित्रांनो आपण तुंगूसचा वापर केलेला आहे. कोण त्याला तुंगूस म्हणते, कोण त्याचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याचा करण्याचा उद्देश म्हणजे शेतकरी मित्रांनो आमच्या भागामध्ये मान्सून पावसाचे प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे आपण जे सुतळी बांधतो ते सुतळी कुजून तुटते वांगी तोडताना. त्यामुळे आपण शेतकरी मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण चेंज केलेला आहे, तुंगूसचा वापर केलेला आहे. आपण ट्रॅक्टरनं औषधाची फवारणी करत असल्यामुळे आपला प्लॉट बांधणी करून घेतलेला आहे. का तर ते न बांधणी करून घेतल्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्व फुटवे आपल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येतात आणि आपले भरपूर नुकसान होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा. सेटिंग शेतकरी मित्रांनो पूर्ण कीडमुक्त सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक झाडावर शेतकरी मित्रांनो मिडीचे प्रमाण पण जास्त आहे, 100% कीडमुक्त आहे. जे आपण शेतकरी मित्रांनो 66 दिवसामध्ये आपण जे कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो आपला जो प्लॉट सेट केलेला आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं आपल्याला दिलेले आहेत. आपण शेतकरी मित्रांनो अतिरिक्त वाढीसाठी आपण ताबोली 5234 आणि ह्याचा शेतकरी मित्रांनो बोरांचा वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. पेऱ्यातले अंतर बघा शेतकरी मित्रांनो, पेऱ्यात पेरा घुसलेला आणि ज्या शेतकरी मित्रांनो सर्व फुलकळीचे प्रमाण वाढलेले आहे शेतकरी मित्रांनो. मालावरची चकाकी बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्याला रिझल्ट आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. 66 दिवस कंप्लीट झालेले आहेत. प्रत्येक झाडावर शेतकरी मित्रांनो नुसत्या मिड्याच आहेत शेतकरी मित्रांनो.
आणि महत्त्वाच्या गोष्ट शेतकरी मित्रांनो, पूर्ण कीडमुक्त आपण शेतकरी मित्रांनो प्लॉट राखलेला आहे. त्याच्यामध्ये कोणतेही शेतकरी मित्रांनो मालाची क्वालिटी आवडली, प्लॉटची क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. 100% आपण शेतकरी मित्रांनो कीड नियंत्रण केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कीड नियंत्रणाचं जे आपण व्हिडिओ केलेला आहे आपण नवीन वांग्यामध्ये कितव्या दिवशी आपण शेतकरी मित्रांनो आपण फळ पोखरणाऱ्या अळीसाठी काम करावं लागतं, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्या कन्सल्टिंगचे पण शेतकऱ्यांना आपण जबरदस्त रिझल्ट काढून दिले. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. ऑनलाईनच्या माध्यमातून पण शेतकरी मित्रांनो तुमच्या प्लॉटचे पण आपण अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो काम करून देतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला 66 दिवस कंप्लीट झाले. 66व्या दिवशी आपण ड्रीपमधून काम्पो कंपनीची 1333 13 2.5 किलो आणि बायोजॅम ड्रीप 1 लिटरचा शेतकरी मित्रांनो आपल्या ड्रीपमधून वापर केलेला आहे. मालाची क्वालिटी आवडली तर लाईक करा. डेटाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, डेटाची लांबी बघा कशी आहे, जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं आपल्याला रिझल्ट दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आणि आपण जे अतिरिक्त वाढ व्हायला त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण ड्रीपमधून आणि स्प्रेमधून जे ॲप्लिकेशन केलं त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. पेऱ्यातले अंतर कसे शेतकरी मित्रांनो डाऊन झाले बघा, इथं खाली बघा पेऱ्यातले अंतर किती होते, इथून पुढे बघा अंतर कसे कमी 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 होत आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. कीडमुक्त शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट आहे. 100% आपण शेतकरी मित्रांनो फळ पोखरणाऱ्या अळीवर विजय मिळवलेला आहे. जे आपल्याकडे ज्या मिड्या लागलेल्या आहेत त्या शेतकरी मित्रांनो 100% कीडमुक्तच शेतकरी मित्रांनो आपण जे काम केले त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटनं आपल्याला दिलेले आहे. आपण या प्लॉटला ट्रॅक्टरनं औषध मारायचं शेतकरी मित्रांनो नियोजन केलेलं आहे. 8.5 बाय 2 प्लॉट आहे आपला शेतकरी मित्रांनो. एकरी आपण फक्त 150 लिटर शेतकरी मित्रांनो ह्याला औषधाचा वापर करतो. हे जर आपण मॅन्युअली माणसानं जर आपण हातानं जर घनानं मारायचं असतं तर एकरी आपल्याला 300 लिटर सकट औषध कमी पडलं असतं, पण आपण ट्रॅक्टरनं जे औषधाचं नियोजन केलेलं आहे <clears throat> त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला फक्त 150 लिटरमध्ये शेतकरी मित्रांनो आपण ह्या प्लॉटला औषध मारतो. आणि आपल्या प्लॉटची आज तोडणी पण चालू आहे शेतकरी मित्रांनो. आपण 100% फळ पोखरणाऱ्या अळीवर विजय मिळवलेला आहे शेतकरी मित्रांनो. प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा.
मालाची क्वालिटी बघा. सेटिंगचं शेतकरी मित्रांनो, प्रत्येक झाडावर शेतकरी मित्रांनो जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. मिड्यांचे प्रमाण बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे सर्व मिड्या शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये सेट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. प्रत्येक मिडी शेतकरी मित्रांनो आपली निरोगी आहे, कीडमुक्त शेतकरी मित्रांनो. आपण जे लाईव्हच्या माध्यमातून वारंवार शेतकऱ्यांना आपण जे सांगत असतो, त्या झाडावरचं शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा. जबरदस्त सेटिंग शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. जे आपण शेतकरी मित्रांनो वारंवार सांगतो, जे शेतकरी कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त उत्पन्न हा आपला यूट्यूब चॅनलचा माझा शेतकरी मित्रांनो ध्यास आहे शेतकरी मित्रांच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आपण जे फळ पोखरणाऱ्या अळीवर शेतकरी मित्रांनो जे काम केलं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये आलेले आहेत. आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो तोडणी चालू आहे. डेटाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. आपण महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचं त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आपण मर्यादितच प्लॉट कन्सल्टिंगसाठी शेतकरी मित्रांनो घेणार आहे. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग कसं आहे बघा, जबरदस्त सेटिंग आवडलं तर लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, कीडमुक्त सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे कन्सल्टिंगला प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग काय असतं हे शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये बघा. पूर्ण शेतकरी कीडमुक्त आपले जे जे वांगे सेटिंग झाले ते पूर्ण कीडमुक्त आहे. कोणतेही जे आपण वांगे दाखवतो ते किडकेचं प्रमाण शेतकरी मित्रांनो झिरो आहे. फळ पोखरणाऱ्यावर आपण 100% शेतकरी मित्रांनो विजय मिळवलेला आहे. जबरदस्त सेटिंग पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो. मार्केटला रेट पण शेतकरी मित्रांनो सुंदर रेट चालू आहेत आमच्याकडे 70 रुपये किलो. करूया एक मिनटं.
वांग्याला शेतकरी मित्रांनो रेट पण चांगले आहेत. 70 रुपये किलो आमच्याकडे शेतकरी मित्रांनो वांग्याला रेट आहे सध्याला. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंगचं कसं आहे बघा. सेटिंग कसं आहे बघा. रे मग सुट्टी करूया. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रामध्ये आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करा. दोन आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखती आहेत, त्या मुलाखती बघा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईव्ह थांबवतो. हे आपलं बारकं दुकान आहे हो, तोंडानं बडबडायचं.